क्रिस्टल CCH 09 बियाणे, श्रम तुमचे, बियाणे आमचे. चला तर मग पूर्ण करूयात स्वप्न तुमचे. क्रिस्टल CCH 09 बियाण्याची वैशिष्ट्ये: रस शोषणाऱ्या किडीसाठी प्रतिकारक्षम वाण म्हणजे फवारणीचा खर्च कमी. मोठी आणि वजनदार बोंडे म्हणजे भरपूर उत्पादन आणि जास्त फायदा. वेचणी सोपा. क्रिस्टल CCH 09 बियाणे म्हणजे लवकर येणारे वाण, कमी वेळामध्ये भरघोस उत्पन्न. क्रिस्टलचा विश्वास, शेतकऱ्यांचा विकास.
तुम्हाला उत्तम प्रतीचे कापसाचे पीक हवे आहे का? तुम्हाला कमीत कमी रसशोषक कीटक असलेले कापसाचे पीक हवे आहे का? तुम्हाला मोठे व भरपूर साखळीसारखे बोंडे आणि वेचणीस सुलभ असे कापसाचे पीक हवे आहे का? जर हो, तर घ्या क्रिस्टलचे क्रांतिकारी कापूस वाण CCH 09. CCH 09 Maharashtra, Madhya Pradesh आणि गुजरात राज्यांमध्ये सर्वाधिक विश्वसनीय संकरित कापूस वाण. CCH 09 सर्वोत्तम का आहे? CCH 09 कोरडवाहू आणि बागायतीमध्ये अनुकूल आहे. CCH 09च्या पानावर लव असल्यामुळे रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. सामान्य परिस्थितीमध्ये एका फवारणीचा खर्च वाचतो. CCH 09 वेचणीस सोपा असल्यामुळे मजुरांची पसंती CCH 09लाच आहे. 6 ते 6.5 ग्रॅम वजनाचे मोठे बोंड, 5 पाकळ्यांचे वजनदार बोंड म्हणजे नफाच नफा. CCH 09 हे लवकर कालावधी म्हणजे 160 ते 165 दिवसामध्ये येणारे वाण म्हणजे जास्त बाजारभाव. उच्च प्रतीचा कापूस म्हणजे जास्त भाव. लांब धाग्याचा कापूस म्हणजेच जिनिंगवाल्यांची पहिली पसंत व चांगला भाव. सर्वोत्कृष्ट परिणामासाठी CCH 09 कृषी पद्धतीचे अनुसरण करा. CCH 09 ची एकरी 900 ग्रॅम बियाणे या दराने पेरणी केली जाते. सिंचित परिस्थितीमध्ये पेरणीची शिफारस केलेली वेळ मे जून आहे. पेरणीचे दोन ओळीमधले अंतर 120 सेंटीमीटर आणि दोन रोपांमधले अंतर 90 सेंटीमीटर. पावसाच्या परिस्थितीत पेरणीची शिफारस केलेली वेळ जून जुलै आहे. पेरणीचे दोन ओळीमधले अंतर 90 सेंटीमीटर आणि दोन रोपांमधले अंतर 60 सेंटीमीटर. प्रत्येक बीज उच्चतम गुणवत्ता चाचणीद्वारे उत्तीर्ण झाल्यानंतरच आपल्यापर्यंत येते. सदर बियाणाचे कंडिशनिंग, प्रोसेसिंग आणि पॅकिंग कंपनीच्या स्वयंचलित प्लांटमध्ये होते, म्हणूनच उच्चतम गुणवत्तेची खात्री. या सर्व गुणांमुळे CCH 09 शेतकऱ्यांच्या पहिल्या पसंतीस उतरलेले महाराष्ट्रातील लोकप्रिय कापूस वाण आहे. प्रगतिशील शेतकऱ्याच्या निवडीसोबत जा आणि उच्च प्रतीच्या कापसासह अधिक उत्पादन घ्या.